शहरातील मूलभूत नागरी समस्या आणि महानगरपालिकेच्या उदासीन कारभाराविरोधात आम आदमी पार्टीने सुरू केलेले आंदोलन अखेर यशस्वी झाले. यात 7 दिवसाच्या आमरण उपोषणानंतर प्रशासनाने लेखी आश्वासन दिल्याने उपोषण मागे घेण्यात आले. पाहूया सविस्तर माहिती.
अकोला शहरातील नागरी समस्या आणि महानगरपालिकेच्या ढिसाळ कारभाराविरोधात आम आदमी पक्षाने 7 जुलैपासून मनपा समोर आंदोलन सुरू केले होते. या आंदोलनाअंतर्गत सुरू असलेल्या आमरण उपोषणाच्या 7व्या दिवशी म्हणजेच 21 जुलै रोजी मनपा प्रशासनाने अखेर नमते घेतले. महानगरपालिका उपायुक्त विठ्ठल देवकते आणि विजय पारतवार यांनी उपोषणकर्त्यांना ज्यूस पाजून उपोषणाची सांगता केली. आम आदमी पक्षाचे महानगराध्यक्ष अलहाज मसूद अहमद खान आणि अशोक शेगोकार यांनी 15 जुलैपासून आमरण उपोषण सुरू केले होते. 6 दिवसांपासून त्यांची प्रकृती खालावली असतानाही प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली होती. अखेर मनपाचे सह आयुक्त विठ्ठल देवकते यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन सकारात्मक चर्चा केली.
मागील काही दिवसापासून आम आदमी पार्टी या पक्षाच्या वतीने त्यांचे जिल्हाध्यक्ष व त्यांचे कार्यकर्ते महानगरपालिकेच्या संदर्भातील त्यांच्या काही अडचणी किंवा तक्रारी किंवा त्यांच्या कामाचे स्वरूप या बाबतीत असमाधानी असल्यामुळे त्यांनी इथे साखळी प्रमाणे उपोषण सुरू केले होते. त्यानुसार आम्ही टप्प्याटप्प्याने महानगरपालिका सन्माननीय आयुक्त साहेब, उपायुक्त साहेब यांच्याशी त्यांच्याबद्दल त्यांच्या मागण्याच्या संदर्भात सविस्तर चर्चा केलेली आहे. त्याबाबत त्यांना रितसर पत्र दिलेले आहे आणि त्यांचं आज या ठिकाणी मनपा महानगरपालिका प्रशासनावतीने मी सहाय्यक आयुक्त या ठिकाणी त्यांचं उपोषण मागे घेण्यासाठी विनंती केलेली आहे. त्यानुसार त्यांनी ती मान्य केली. त्याबद्दल आम आदमी पार्टीचे मी महापालिका प्रशासनाच्या वतीने धन्यवाद प्रकट करतो.
त्यांनी पक्षाच्या 5 प्रमुख मागण्यांवर लवकरच कारवाई करण्याचे लेखी आश्वासन दिलेत आणि ज्यूस पाजून उपोषण मागे घेण्याची विनंती केली आहे. या प्रमुख मागण्यांमध्ये शाळांमध्ये LED board, पंखे, स्वच्छतागृह उपलब्ध करणे, वाढीव प्रभागांमध्ये सिमेंटचे रस्ते व नाले बांधणे, दररोज किंवा एक दिवसाआड पाणी पुरवठा करणे आणि 10,000वरील घर टॅक्सवर इन्स्टॉलमेंटमध्ये सवलत देणे या मागण्यांचा समावेश होता. उर्वरित मागण्यांवरही लवकरच निर्णय घेण्याची मागणी आपने केली असून एका महिन्यात तोडगा न निघाल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे.
करोगे सर? आज 21/7/2025 के अंदर महानगर पालिका के सामने आम आदमी पार्टी पिछले 15 दिन से आमरण उपोषण कर रही है. पहले 7 दिन हमने साखड़ी उपोषण किया, उसके बाद में 15/7 के अंदर आमरण उपोषण हम दोनों, अशोक शेगोकार जी ने और मैंने जो किया है. हमारी जो जनता की जो समस्या है, जनता को जो मूल सुविधाएं मिले, उसके लेकर आम आदमी पार्टी जो है मैदान में खड़ी थी और तन मन से यहाँ पर हमने जो है पिछले 15 दिन से काम करे हैं. हमारी 9 मांगे जो है, एक टैक्स को लेकर थी जो कि सुप्रीम कोर्ट में चल रहा है उनके कहने के मुताबिक. सेकंड जो है हमारा जो है तो टैक्स पे ब्याज खत्म होना चाहिए, उसको लेकर था. सेकंड जो है हमारा जो है तो इंस्टॉलमेंट का था और बाद में जो हमारा पानी का जो मुद्दा था कि पानी हर रोज दिया जाए, हदवाड़ा एरिया के अंदर जो है तो रोड बनाए, नालियां बनाए, हर एक प्रभाग के अंदर हॉस्पिटल खोले, वहां पर जो है तो अच्छी सुविधाएं दे, हर एक महानगर पालिका के अंदर स्कूलों के अंदर डिजिटलाइजेशन करो, डेस्क, बेंच, पानी और दर्जेदार शिक्षा दो. इसमें से हमारी सारी 4 मांगे जो है, हॉस्पिटल प्लस हर प्रभाग के अंदर हॉस्पिटल, स्कूलें, हदवाड़ा के अंदर जो तो सड़कें, रोड, नालियां, सेकंड डेली साफ सफाई का जो तो मामला पिछले 7 दिन पहले महानगर पालिका ने जो है तो कंसिडर कर लिया था, लेकिन हमारी जो 4 मांगे थी, 5 मांगे थी, उसके ऊपर हमारा मामला अटका हुआ था, जिसमें से हमारी 4 मांगे जो है तो उन्होंने जो है अभी हमको आश्वासन दिया है कि हम जल्दी ही जो है तो इंस्टॉलमेंट जनता को देंगे और उसका ब्याज माफ करवाएंगे. साथ ही जो है तो पानी का जो मैटर है, पानी के अंदर भी हम जो है तो कुछ ना कुछ हम ब्याज जो टैक्स है उसको कम करने की हम पूरा कोशिश करेंगे. एक जो मांग है हमारी, जो 2017 के अंदर बीजेपी प्रशासन के सॉरी बीजेपी सत्ता में थी और कांग्रेस विपक्ष में थी, उनके कार्यकाल के अंदर जनता के ऊपर जो कुंभकर्ण टैक्स लगाया गया था वो अभी रुकी हुई इसलिए है कि वो सुप्रीम कोर्ट के अंदर उसका मैटर है. जब तक सुप्रीम कोर्ट से निकाल नहीं आता तो वो मैटर भी जो है डेफिनेटली सॉल्व हो जाएगा. यदि ये 4 मांगों को उन्होंने जल्द से जल्द अगर नहीं किया तो आम आदमी पार्टी आने वाले दिनों के अंदर इसी प्रकार का धरने आंदोलन, आमरण उपोषण करेगी.
अशा प्रकारे अकोला महानगरपालिका प्रशासनाने दिलेल्या आश्वासनानंतर आम आदमी पार्टीने आंदोलन स्थगित केले आहे. जनतेच्या हितासाठी केलेल्या या संघर्षाला यश मिळाल्याने अकोलेकरांना दिलासा मिळाला आहे. आता दिलेल्या आश्वासनाची पूर्तता कधी होते हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.